तुमचं काय म्हणणं मांडायचं का तुम्ही मांडा म्हणजे आणखीन तो कायदा मजबूत होईल त्यानं तास द्या सगळ्यांना मी खरंच हात जोडून विनंती करून सांगतो अभ्यासकांना सगळे तज्ज्ञ येतं जे जे कोण असतील वकील बांधव असतील त्यांनी मराठा समाजाचा तो सगळ्या सोयऱ्यांचा होणारा कायदा मजबूत होण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे ते द मांडा ते त्याच्यात घेणार आहेत इकडे कशाला मांडता आणि इकडे कशाला लिहता आमकं झालं तर काही झालेलं नाही काहींची काहींची म्हणतो मी उगं पड दुखी विचारलं नाही म्हणून काही नाही केलं काय विचारायचं समाजाचं कल्याण झालंय मी माझ्या मायबाप समाजाला विचारतो आणि ते करतो समाजाचं कल्याण झालेलं आहे आणि याला जोडून एक महत्वाचा विषय मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकार त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय एकोणीशे दोन चे सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले सातारा संस्थांचे सांगितले विशेष करून महाराष्ट्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही मी आहेवर कोणी टेन्शन घ्यायचं नाही एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला देतो एक सुद्धा राहणार नाही म्हणताय की सजेशन तुम्ही सुचवा तसेच पंधरा दिवसात त्याच्यावर ऑब्जेक्शन पण येऊ शकतात एक मिनिट त्यांचा धंदाच येतो त्याचा कोणाच चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती कालायची त्यामुळे काय होणार नाही त्या कायद्याला त्याच्या राजपत्रित आधी सूचना निघालेल्या आहेत काहीच होऊ शकत नाही आता काहीच नाही हरकती घेतील ठीक आहे परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणार मराठ्यांची नियत चांगली आहे त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्या मार्फत द्या इतकी नियत साफ आहे आमची तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती घालणारी नियत आमची नाही काल <laughs> बैठक झाली या सगळ्या ओबीसी <ताम्छी> नेत्यांची <गी>। त्यांनी <laughs> तीन ठराव संमत केले एक पहिला ठराव आहे सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयी काढला मसुदा रद्द करण्यात यावा त्याचबरोबर शिंदे समिती असंवैधानिक कुणबी देण्यात यावी त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग आणि समिती करावी काहीच होणार नाही मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो उभारायला आहे पुन्हा मी आझाद मैदाना एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज येत आहे काहीही गरज नाही तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका काहीच होत नाही फक्त हे जे मध्ये चाळीस सुरू आहेत ना आमक झालं कुठं त झालं काय करतो कळत त तुला कशाला त झाला काय झाला काय नाही मराठी जिम कोण आले कायदा झाला कायदा डोक आहे का कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा आणि मना आमक झालं तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असं पण तू आला का तिथं नाही आला तुला काय विचाराव तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का यायला तिकडे आमच्या संग इकडं रोहून गप्पा ठोकेदा हा पाच पन्नास साठ जण आहेत तुम्ही कोण इकडे जाऊन का पाहण्यापेक्षा पाय यायचं आम्ही तिथे विचारलं आम्ही सांगायचं दादा काय करायचं आम्ही मुंबई हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलो अभ्यासकच तिथं बोलवलेले घेऊन बसलो आम्ही नाही ठरवलं आधी तीन घंटे किस पाडले त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोयांचा आणि मग तीन वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे ते म्हणले काय होत नाही याला तसंच तुमचं म्हणणं आता इकडे मागं मांडण्यापेक्षा आणखी ना चान्स आहे बघा आता शेवटची तुम्हाला हात जुडून विनंती तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगाच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पैसे लोकात होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल तुम्ही लोकांना माहिती सगळं पण तरी बी तुम्हाला विनंती माझे सगळ्या अभ्यासकांना सगळ्या तज्ज्ञांना वकील बांधवांना जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं त्यांनी हो। त्याच्यावरती हरकती मागितल्यात तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे हे ताकतीने ही आजून विनंती तुम्हाला म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला याला तुमच्या जीव लागन असं नाही बोलत हात जोडून मुलगा म्हणून सांगतोय तुम्हाला तुमची काय शक्ती ना आता तिथं मांडणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलाय बनवलायच आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेणे एका बी मरा मराठवाड्यातल्या मराठ्यावर आणण्या होणार नाही किंवा शब्द आहे त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा कोणीच कसलं टेन्शन घेऊ नका नोंदी नाही सापडायचं टेन्शन घेऊ नका नाही ओबीसी नेत्यांचा विरोध अधिक वाढत चाललेला आहे आणि दुसरं ओबीसी समाजाला असं वाटायला लागलेलं ला आहे की आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि आम आमच्यावर इतक्या दिवस झाला तवा आम्ही आरक्षणात असून चोपन्न लाख नोंदी सापडल्यात मी आता हजार बारे विचारले मीडियाच्या माध्यमातून सुद्धा विचारले आहेत का जुन्या सांगा सरकारनं सांगितलं कोणचे आहेत नाही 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 त्यांनी तर नाहीच सांगितलं मग आम्हीच अंदाजा काय लावलाय शक्यता काय असती शक्यतो त्यांनी वितरित केलेत एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र याचा अर्थ नव्हेच येत माझं फक्त पुन्हा पुन्हा तेच म्हणणे मराठवाड्यात गॅजेट लावायचे का काय काय करायचंय कसं करायचंय अठराशे चौऱ्याऐंशी चा। ची जनगणना ती लावायची हैदराबादचे पुरावे घ्यायचे आणखी समिती दोन महिने मराठवाड्यात काम करणारे आणखी दोन महिने म्हणून मराठा बांधवांनी सायलेंट टेन्शन फ्री राहा माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा विश्वास घात नाही द्याला फक्त मराठवाड्यातल्या मराठ्यांनी कुणी काही गैरसमज पसरला आपल्याला काय मिळालं आणि काय झालं सगळ्या महाराष्ट्राला मिळालंय आणि मराठवाड्यात सुद्धा कचून मिळणार आहे घेऊ नका ताकद एक काही नोंदी अशा सापडलेल्या आहेत विशेषतः बीड काही जणांनी फोन करून सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये नोंदी सापडल्यात त्या मोडी लिपीमध्ये आहेत पण ज्या मोडी लिपी अभ्यासकांनी सरकारचे जे होते त्यांनी आडनावाच्या जागी काहीतरी अस्पष्ट असे शब्द दिलेत पण तेच दुसरे विद्यापीठाचे विद्यापीठाचे जे मोडी लिपीकर आहेत ते असं म्हणतात की सगळं स्पष्ट दिसत आहे पण दिसत आहेत पण पर हेतू ते आडनाव टाकले गेले नाहीत आणि तसं काही पुरावे दिलेले आहेत आस... जोडून की अनेक हजारो डबल डबल आहे आणि अनेक आता सुद्धा बरेच अर्ज होत आहेत त्यांना काय सगळ्या बांधवांना यांचं आहे की मी सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांसुद्धाच असे प्रकार जसे माग होत होते तसे त्यांनी काही कमी केलेत विभागीय आयुक्त साहेबांना सुद्धा माझी आज विनंती आहे की तशा अधिकाऱ्यांनी केलं असेल तर त्यांना मागं केलेले जसे कामावून कमी केले त्यांना काही न आणखीन कामावून कमी करा आणि बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात ज्या नोंदी सापडल्या असतात अशा ते पुऱ्याचे पुऱ्या ग्राह्य धरा कारण काहीच्या ठिकाणी नुसत्या रेषा सुद्धा वाढलेल्या ते वर कुणबिलेलं खाली कुणबिलेलं मध्ये रेषा वाढल्यात ते सुद्धा सगळे कुणबी म्हणून धरा आणि तुमच्या ज्या तालुका स्तरावर तुम्ही समित्या नेमल्यात या समित्यांना प्रत्यक्ष काम करायला लावा आता म्हणजे आजपासूनच आज सोमवारी आता आजपासून आज वर्किंग डे सुरू झाला तुम्ही पहिलं त्या समित्या ऍक्टिव्ह करायचा मी तसं मुख्यमंत्री साहेबांना आज बोलणारे कालही सांगितलं होतं आजही आज बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी स्वतः होऊन सांगणार आहे आता आजपर्यंत नाही सांगितलं पण आता स्वतःहून सांगणारे की त्या समित्या ज्या गठीत केल्या त्यांना ताकतेनं कामाला लावा मराठवाड्यातल्या नोंदी आणि मराठवाड्यातल्या असणाऱ्या अडचणी सोडवा काही ठिकाणी जळीत झालेले त्या ठिकाणीचा प्रकार तुम्हाला शेजारच्या गावात सापडलेल्या नोंदी त्यांच्या आधारावरच त्या गावाला आता त्यांच्या जळाला रेकॉर्ड म्हणल्यानंतर त्यांनी काय मरायचंय आणि सगळ्या सोयांची अंमलबजावणी तातडीनं आता लगेच सुरू करा ही पण विनंती बरं एक तारखेला ओबीसीच्या वतीनं खासदार आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी आंदोलन करण्याचं त्यांनी ठरवलं चांगलं आहे ना मग करू दे ना मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना करा मग का करायचं तुम्हाला आपण कुठं त्यांना विरोधी लोकशाही अधिकारी ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत असते ते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून करत असतात मग कोण आहे आम्ही खंबीर आहेत सामान्य मराठी फक्त हे वरचे वरचे जे आहेत ना थोडे आमचे काही ते हे थोडे दहा पाच पन्नास जण जे आहेत ना हे आरडा वरडा करायला लावते त्यांना त्यांना याच्यापेक्षा इकडे आरडा वरडा करण्यापेक्षा तिथं हरकती मागितल्या तिथं मन्न मांडा तुमचं समाजाच्या बाजूला समाजाला साथ मिळणार ना तुमची तुम्ही आमचे येत ना कशाला सोशल मीडियावर त्याच्यावर लिहून तुम्ही गैरसमज जा मराठ्यांना महाराष्ट्रातल्या माझी विनंती हे गैरसमज पसरायला लागलेत याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असं आव्हान करा मी पण केलं विनंतीपूर्व की तुम्ही लय हुशार येत ना तुमचं म्हणणं तिथं मांडून कायदा मजबूत करू लागा इकडे बोंबळून आमचं गोर अन्नात माती कालू नका ओबीसीच्या नेत्यांनी ते तेच ते सगळ्या ओबीसी समाजाला आवाहन केलेलं आहे की या नोंद हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा मोठ्या संख्येने नोंदवा सगळे सोयीला आक्षेप नोंदवा असं त्यांनी आवाहन केलं आहे तेच आव्हान सगळ्यांना आवाहन करणार आहे तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासकेत घटना तज्ज्ञ येतं जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठ्या जे अभ्यासक त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीची आपण टर उडिण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं मन्न मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधवांना महाराष्ट्राला विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं मन्न तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरीबाचा कायदा पक्का होईल इकडे काय सोशल मीडियावर तुमच्या हुशारी दाखविदा तिथं करा की माय बाप बना ना गोरगरीबाचे इकडे इकडे हुशारी दाखवून इथं रात भरली ते त्याच्यावर इतकं लांबलेलं होती मग ते लिहू तर तिथं मांडणं काचा कचा तू हो म्हणणं काय मांडायचं तर मजबूत होईल आमचे आम्ही गोरगरीब मराठी कायदा आणला का नाही आणला आता ते मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या स्वयरा शब्द घातलाय सगळ्या सोय्याला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होईल तो कायदा मराठी पुन्हा जिंकते सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेले काय तो तो आलता इथं बसला घरी गोधाड्या पांघरून पन्नास आणि <laughs> आम्हाला लागला शहाणपणा शिकायला आम्ही काकडेत कुकडेत पोर येत आणखीन रस चल रस्त्यांच रात्री काल मी माझं गाव गेलो मला कमीत कमी दोन साडी गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दम काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी त्या बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन ते सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झाले तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे की तो वापरा कायदा मजबूत होईल इकडे सोशल मीडियावर वापरून वाटू करू नका अन्नात माती काढू नका धन्यवाद धन्यवाद चला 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 एक विमान सुरू झालं बघतो का लावता जरा थोडा गस्त बकरा थोडा आमहां काय रे तू चला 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 ओ मुमाप केला ना